नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सोमनाथ कोकतरे या युट्यूब चॅनलचे व प्रज्ञा मॅथ्स टीचरचे कोकतरे सर आपल्या सर्वांचं सहर्ष सस्नेह स्वागत करत आहेत. आज आपल्याला गणित प्रावीण्य परीक्षेमध्ये अत्यंत महत्त्वाचा असणारा जो काही अभ्यास आहे तो म्हणजे अभ्यास दोन पॉईंट तीनचा या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. आता अभ्यास दोन पॉईंट तीन मध्ये नेमकं काय दिलेलं आहे याच्याबद्दलची माहिती जी आहे ती आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहिजे आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं जे काही चॅनल आहे त्या चॅनलवरती अशाच प्रकारचे डेली व्हिडिओ जो आहे ते आपण टाकत असतो. ठीक आहे, यामध्ये अभ्यास दोन पॉईंट तीन जे आहे त्या अभ्यास दोन पॉईंट तीन मध्ये कोणत्या प्रकारचे उदाहरणं दिलेले आहेत, तर प्रथम उदाहरण दिलेले सोपे रूप द्या. सोपे रूप द्या म्हणजे काही नाहीये, फार सोपं आहे. आपण काय करायचं, फक्त उदाहरण सोडवायचं. सोपं रूप द्या किंवा सरळ रूप द्या अशा पद्धतीने शब्द टाकतात ते, परंतु काही घाबरायचं कारण नाही. इथं काय म्हटलेलं आहे की सोपे रूप द्या म्हणजे बेरीज विचारलेले आणि मग वजाबाकी दिलेले आहे. आपल्याला जी बेरीज दिलेली आहे किंवा वजाबाकी दिलेली आहे ती आहे त्या क्रमाने करत जायचं आहे. आता या ठिकाणी मी काय करतो, पेजेसचे दोन भाग करतो, तुम्ही सुद्धा दोन भाग करायला पाहिजे. आलं लक्षात? तर प्रथमतः ही क्रिया जी आहे, हा ही क्रिया आपण करून घेऊया. चार लाख सदुसष्ट हजार नऊशे ब्याऐंशी अधिक तीन लाख तेहतीस हजार एकशे अठरा वजा चार लाख सत्याऐंशी हजार सहाशे एकोणनव्वद. यामध्ये प्रथमतः ही क्रिया आपण करून घेतलं पाहिजे, त्याच्यानंतर मग वजाबाकी केली पाहिजे. ठीक आहे, चार लाख सदुसष्ट हजार चार लाख सदुसष्ट हजार नऊशे ब्याऐंशी म्हटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण अधिक करूया. अधिक किती? हम्म आठ एक एक तीन तीन तीन. ठीक आहे, आठ नऊ दहा शून्य आजचा गेला एक, आठ आणि एक नऊ आणि एक दहा, आजचा गेला एक नऊ आणि एक दहा आणि एक अकरा, आजचा गेला एक सात आणि एक आठ नऊ दहा अकरा, आजचा गेला एक सहा आणि एक सात, सात आणि तीन दहा, आजचा गेला एक चार आणि एक पाच आणि तीन आठ. तुम्ही हातचा इथं सुद्धा देऊ शकता, हा काही अडचण नाही. बरोबरचं चिन्ह इथं द्या, याचं उत्तर इथं लिहा. किती आलेलं आहे? आठ लाख एक हजार शंभर, आठ लाख एक हजार शंभर इथं लिहा. ओके, वजा चार लाख सत्याऐंशी हजार सहाशे एकोणनव्वद, कारण हे पायरी पायरीनं सोडवावं लागतंय आपल्याला उदाहरण गणित प्रावीण्य परीक्षेमध्ये. वजा बाकी करा, वजा किती करायचं आहे? चार लाख सत्याऐंशी हजार सहाशे एकोणनव्वद, चार लाख सत्याऐंशी हजार सहाशे एकोणनव्वद या ठिकाणी आता आपल्याला वजाबाकी करायची आहे. हम्म आता वजाबाकी करत असताना इथं शून्य दिलेला आहे, बरोबर आहे. शून्यातून नऊ वजा होत नाहीये ती. मग आपण काय करतो रे, काय करतो, इकडनं काय करतो, हातचा घेतो. इथं सुद्धा शून्यच दिलेला आहे, म्हणजे इथं काय झालेलं आहे, इथं दहा झालेलं आहे. इथं किती झाले, हम्म इथं नऊ झाले. इथं मात्र किती झाले, शून्य झाले. या सर्व क्रिया ज्या आहेत त्या झटपट आपल्याला करता आल्या पाहिजेत, झटपट क्रिया करता आल्या पाहिजेत. दहातून नऊ गेले, दहातून नऊ गेले, उत्तर किती आलं, एक आलं. दहातून नऊ गेल्यावर उत्तर किती येत आहे, एक येत आहे. हम्म त्यानंतर नऊ मधून आठ गेले, नऊ मधून आठ गेल्यावर उत्तर किती येत आहे, एक येत आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढे काय येत आहे, शून्य. शून्य मधून सहा जातो का, जात नाहीये. शून्यामधून सहा वजा होत नाहीत. मग तिथं काय करावं लागेल, हम्म इथं किती येणार आहे, एक येणार आहे. इथं एक येणार आहे. शून्यामधून दहा वजा होत नाहीत. पुन्हा इकडून काय करावं लागेल, आपल्याला हातचा घ्यावा लागेल. हम्म म्हणजे इथं दहा झाले, दहातून सहा गेले चार, इथं मात्र किती झाले, शून्य झाले. पुन्हा दहातून इकडून एक हातचा घ्यावा लागेल, म्हणजे इथं झाले नऊ, इथं झाले दहा, बरोबर आहे. दहातून सात गेले, किती उत्तर आलं, तीन. दहातून सात गेले, उत्तर आलं तीन. नऊ मधून आठ गेले, उत्तर किती आलं, एक. आणि आठ मधून हा इथं सात झाले, सात मधून चार गेले, उत्तर आलं तीन. तीन लाख तेरा हजार चारशे अकरा, तीन लाख तेरा हजार चारशे अकरा या पद्धतीचं हे उत्तर यायला पाहिजे. हे कच्चं काम आहे, हे तुम्ही बाजूला करू शकताय. हे जे आहे ना, हे कच्चं कार्य आहे, ते तुम्ही बाजूला करू शकताय. मात्र इकडं लिहिताना तुम्हाला असं लिहायला लागणार आहे. परीक्षेमध्ये सुद्धा त्याचे पेजेसचे दोन भाग करायचे. तुम्हाला वरती क्वेश्चन दिला जातो आणि त्याच्या खाली तुम्हाला अशा पद्धतीनं जागा दिली जाते, तेवढ्या जागेमध्ये आपल्याला उत्तर सोडवायचं असतं. नेक्स्ट पहा, या ठिकाणी त्याच पद्धतीचं उदाहरण आहे. इथं अधिक दिलेलं आहे, पहिला अधिक करा, नंतर वजाबाकी करा. ठीक आहे. सोळा पंचवीस नऊ शून्य शून्य, त्यानंतर आठशे बहात्तर दिलेलं आहे, आठशे बहात्तर इथे किती दिलेलं आहे, चार एक, आठशे बहात्तर चार एक चार एक, यांची बेरीज करा. दोनाशे दोन साताशे सो सात, आठ आणि आठ सोळा आणि एक सतरा, हातचा गेला एक, पाच आणि चार नऊ आणि एक दहा, हातचा गेला एक, दोन आणि एक तीन आणि एक चार, सहा आणि चार दहा, एक दोन तीन. ठीक आहे. म्हणजे याचं उत्तर इथं लिहा तीन शून्य चार शून्य सात सात दोन वजा एक आठ पाच दोन सहा आठ दोन, बरोबर. याचं वाचन तुम्हाला माहित आहे. हम्म? एक लाख पंचे सॉरी अठरा लाख बावन्न हजार सहाशे ब्याऐंशी, अठरा लाख बावन्न हजार सहाशे ब्याऐंशी. आता इथं वजाबाकी करायची आहे. इथं काय करायचे, त्याची वजाबाकी करायची आहे. हे थोडंसं मी जागा करून घेतो इथं. तीन लाख तीस लाख चाळीस हजार सातशे बहात्तर, तीस लाख चाळीस हजार सातशे बहात्तर वजा अठरा लाख बावन्न हजार अठरा लाख बावन्न हजार सहाशे ब्याऐंशी, सहाशे ब्याऐंशी. ठीक आहे. दोन मधून दोन गेला, उत्तर शून्य आलं. सात मधून आठ वजा होत नाहीये, सात मधून आठ वजा होत नाही, म्हणजे इथं सहा झाले, इथं झाले सतरा झाले. सतरातून आठ गेले, सतरातून आठ गेल्यावर उत्तर किती येत आहे? हम्म नऊ उत्तर येत आहे. सहा मधून सहा गेलं, शून्य उत्तर आलं, म्हणजे झिरो नऊ शून्य, बरोबर आहे. त्यानंतर पुढे काय आहे, इथं वजा होत नाही ती शून्यातून दोन, म्हणून इथं तीन झाले, इथं दहा झाले, इकडनं एक घेतला, दहातून दोन गेले आठ राहिले, तीन मधून पाच वजा होत नाहीत म्हणून इथं नऊ झाले, इथं तेरा झाले, इथं दोन झाले, तेरातून पाच गेले, तेरा मधून पाच गेले किती उत्तर राहत आहे? हम्म आठ राहतात. आठ आणि पाच तेरा, आठ आले, नऊ मधून आठ गेला एक आला, दोन मधून एक गेला एक आला. ओके, अकरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार नव्वद, याचं उत्तर किती आहे? अकरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार नव्वद या पद्धतीने. ठीक आहे. नेक्स्ट उदाहरण पहा, त्याच पद्धतीचं दिलेलं आहे. इथं तुम्हाला काय करावं लागणार आहे, प्रथमतः वजाबाकी करावं लागणार आहे. हम्म पाच कोटी सतरा लाख त्रेपन्न हजार सातशे पंच्याऐंशी, इथं किती दिलेलं आहे ते तीन कोटी अठ्ठावीस लाख सदुसष्ट हजार सहाशे पासष्ट अधिक इथं किती दिलेले आहे ते तीन कोटी सोळा लाख चौदा हजार सहाशे ऐंशी. यामध्ये आपल्याला काय करावं लागेल, यांची प्रथमतः वजाबाकी करून घ्यावी लागेल, त्यानंतर त्या आलेल्या उत्तरामध्ये हे प्लस करायचं. उदाहरण सोपं आहे, तुम्ही ते सोडवा आणि कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर टाईप करा.
आता हे उदाहरण आपण सोडूया. इथं काही कंस दिलेले आहे, नववं गणित जे आहे ना इथं काही कंस दिलेले आहेत, त्यामुळे उदाहरण महत्वाचं आहे. हा, इथं पहा चार लाख सॉरी सत्तेचाळीस हजार पाचशे सव्वीस दिलेलं आहे. सत्तेचाळीस हजार पाचशे सव्वीस अधिक कंसामध्ये सत्तावीस हजार पाचशे सतरा वजा इथं चौकट दिलेले आहे. इथं काय दिलेलं आहे, चौकट दिलेले आहे आणि एक कंस तिथं द्यायचा राहिलेला आहे, तो जो महिरपी कंस आहे ना सत्तावीस पाचशे सतरा, इथं महिरपी कंस आहे, सॉरी हा इथं महिरपी कंस आहे, हम्म वजा इथं चौकटी कंस दिलेला आहे चोपन्न लाख आठशे बा चोपन्न हजार आठशे बारा वजा सत्तेचाळीस हजार नऊशे सत्तावीस अधिक बारा हजार तीनशे चव्वेचाळीस. मित्रांनो तुम्हाला अशाच प्रकारचे उदाहरणं जास्तीत जास्त विचारले जातात. काय आता इथं काय करायचं, प्रथमतः उदाहरणाचं व्यवस्थित निरीक्षण करून घ्यायचं आणि सर्वात आतली जे काही कंस दिलेला आहे तो आतला कंस प्रथमतः सोडवून घ्यायचा. नंतर म्हणजे आतमधून आपल्याला काय करायचं असं बाहेर सोडवत यायचं. म्हणजे आपण पोहताना जसं असं पाणी बाजूला करतो की नाही, तसं इथं काय करायचंय आपल्याला पोहायचंय. म्हणजे काय, प्रथमतः आतमधून आपल्याला बाहेर यायचंय. हम्म आता इथं पहा, हा जो चौकटी कंस आहे हा चौकटी कंस प्रथमतः आपण सोडवून घेतला पाहिजे. लक्षात आलं? याचे पेजेसचे काय करा तुम्ही, असे दोन भाग करा. त्या बाजूला कच्चं काम करायचं, या बाजूला त्याचं सविस्तर उत्तर लिहायचं. इथं काय करायचं, सविस्तर उत्तर लिहायचं. लक्षात येतं का काय सांगायला ते? इकडं सविस्तर उत्तर तुम्हाला लिह-, लिहिता आलं पाहिजे, बरोबर? ठीक आहे. आता इथं पहा, चोपन्न हजार आठशे बारा, चोपन्न हजार आठशे बारा वजा सत्तेचाळीस हजार नऊशे सत्तावीस ही वजाबाकी सुरुवातीला करा. इथं काय आहे, दोन आहे, म्हणजे इथं झाले बारा, इथं किती झाले शून्य, बारातून सात गेले, किती राहतात, पाच राहतात. इथं शून्यातून दोन वजा होत नाहीत, म्हणून इथून आपण काय करूया, हा एक हातचा घेऊया. दहातून दोन गेले आठ राहिले. आता पुन्हा इथं हातचा घेऊया, म्हणजे इथं सतरा झाले, सतरातून नऊ गेले, उत्तर किती राहतात, सात आठ नऊ, म्हणजे आठ राहतात. किती राहतात, आठ राहिले. तीन मधून सात वजा होत नाही, इथं चार झाले, तेरातून सात गेले, तेरातून सात गेले सहा उरले, चार मधून चार गेला शून्य. ठीक आहे, इथं लिहायचं सत्तेचाळीस हजार पाचशे सव्वीस अधिक हा कंस इथं लिहा. ओके, त्यानंतर सत्तावीस पाचशे सतरा वजा, हे उत्तर मी इथं लिहून घेतो, शून्य सहा आठ आठ पाच, शून्य सहा आठ आठ पाच. ठीक आहे, हम्म थोडीशी जागा इथं करून घेतो. वजा आपण कोणती क्रिया केलेली आहे, ही क्रिया केलेली आहे, म्हणजे याचं उत्तर इथं आलेलं आहे सहा हजार आठशे पंच्याऐंशी अधिक एक बारा हजार तीनशे चव्वेचाळीस, बारा हजार तीनशे चव्वेचाळीस. ठीक आहे, आता हा जो महिरपी कंस आहे ना, हा महिरपी कंस आणि हा इथं जो दिलेला आहे चौकटी कंस, बघा इथं चौकटी कंस आहे, मी इथं चौकटी कंस देतो आणि हा महिरपी कंस इथं देतो. ओके, बरोबर सत्तेचाळीस हजार पाचशे सव्वीस अधिक महिरपी कंसात सत्तावीस हजार पाचशे सतरा वजा, आता आपल्याला याची बेरीज बाजूला करायला पाहिजे. हा, याची बेरीज जी आहे ना ती बाजूला करून घेतली पाहिजे. किती बेरीज येते बघा बरं, बारा हजार तीनशे चव्वेचाळीस अधिक सहा हजार आठशे पंच्याऐंशी, सहा हजार आठशे पंच्याऐंशी, पाच आणि चार नऊ, आठ आणि चार बारा, तीन आणि एक चार, आठ आणि चार बारा, सहा आणि एक सात, सहा आणि सहा बारा आणि एक तेरा, सहा आणि एक सात आठ, सॉरी इथं पहा सहा आठ आठ पाच बारा तीन चार चार, पाच आणि चार नऊ, आठ आणि चार बारा, हातचा गेला एक, तीन आणि एक चार, आठ आणि चार बारा, हातचा गेला एक, सहा सात आणि हे सहा. हा इथं किती आहे, दोन आणि एक तीन, पाच आणि चार नऊ, आठ आणि चार बारा, एक, तीन आणि एक चार, आठ आणि चार बारा, इथं दोन आणि एक तीन, सहा सात आठ नऊ आणि हा एक, एकोणीस हजार दोनशे एकोणतीस. किती उत्तर आलेलं आहे याचा, एकोणीस हजार दोनशे एकोणतीस आणि हा महिरपी कंस. ठीक आहे, त्यानंतर आता हा महिरपी कंस आपल्याला सोडवून घ्यायचा आहे. इथं जो दिलेला आहे ना तो महिरपी कंस सोडवून घ्यायचा आहे. हम्म आता इथं पहा सत्तावीस हजार पाचशे सतरा वजा एकोणीस हजार एकोणीस हजार दोनशे एकोणतीस. सात मधून नऊ वजा होत नाहीये, मग इकडून एक हातचा घ्यायला पाहिजे, बरोबर आहे ना. मग इथं झालं शून्य, इथे किती झाले सतरा, सतरा मधून नऊ वजा होतात, सतरा मधून नऊ गेल्यावर किती राहतात, सतरा मधून सात आठ नऊ आठ राहतात, इथं आठ, इथं हातचा जात नाही म्हणजे चार, दहातून दोन गेले आठ, चार मधून दोन गेले दोन, बरोबर आहे. आता इथं सात मधून नऊ वजा होत नाहीत, पुन्हा इथून काय करा हातचा घ्या, इथं झाला एक, इथं झालं सतरा, सतरा मधून नऊ गेले आठ, एक मधून एक गेला शून्य, आठ हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी. बरोबरच्या चिन्हाखाली बरोबरचं चिन्ह द्या. सत्तेचाळीस हजार पाचशे सव्वीस अधिक आठ हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी. आता यांची आपल्याला काय करायचे, बेरीज करायची. सत्तेचाळीस हजार पाचशे सव्वीस अधिक आठ हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी, आठ हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी, आठ सहा सहा बारा तेरा चौदा, आजचा गेला एक, दोन आणि एक तीन, आठ आणि तीन किती झाले आठ, नऊ दहा आणि एक अकरा, आजचा गेला एक, पाच आणि एक सहा सात आठ, सात आणि सात चौदा आणि एक पंधरा, चार आणि एक पाच, पंचावन्न हजार आठशे चौदा उत्तर येत आहे. किती उत्तर येतं याचं, पंचावन्न हजार आठशे चौदा, पंचावन्न हजार आठशे आठ हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी, सत्तेचाळीस हजार पाचशे सव्वीस अधिक आठ हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी, याचं उत्तर आलं पंचावन्न हजार आठशे चौदा, पंचावन्न हजार आठशे चौदा. या पद्धतीने मित्रांनो हे गणित जे आहे ना ते आपल्याला सोडवायचं आहे. लक्षात आलं? हा ठीक आहे. नेक्स्ट उदाहरण पहा, हे सुद्धा त्याच पद्धतीचं उदाहरण आहे, हे सुद्धा त्याच पद्धतीचं उदाहरण दिलेलं आहे. आता यामध्ये काही एक महिरपी कंस जो आहे तो महिरपी कंस, इथं महिरपी कंस आहे, त्यानंतर इथं सुद्धा काय आहे महिरपी कंस आहे. ठीक आहे, आता आपण हे उदाहरण या ठिकाणी सोडून पाहूया. काय काय उत्तर येतं याचं. आता प्रथमतः यामध्ये कोणती क्रिया करायची हा प्र-, पहिला प्रश्न आहे. इथं हा जो काही छोटा कंस दिलेला आहे ना, हा छोटा कंस मित्रांनो प-, प्रथमतः सोडवून घ्या. हम्म? पंधरा लाख छत्तीस हजार पंधरा लाख छत्तीस हजार नऊशे अठ्ठावीस वजा महिरपी कंस महिरपी कंसात सतरा हजार पाचशे चौसष्ट अधिक तेवीस हजार चारशे त्र्याऐंशी वजा, आता ही वजाबाकी करायची आहे, चोपन्न हजार सॉरी पाच हजार चारशे नव्वद वजा चार हजार नऊशे चाळीस, शून्य नऊ मधून चार गेले, नऊ मधून चार गेले पाच, इथं चार इकडनं हातचा घेतला म्हणजे चार झाले, हे चौदा झाले, म्हणजे चार किती राहिले पाच, पाचशे पन्नास उत्तर आलं. किती उत्तर आलं? पाचशे पन्नास. ओके, पाचशे पन्नास. त्यानंतर इथं हा चौकटी कंस आहे. ओके, इथं चौकटी कंस देतो, अधिक सात लाख तेरा हजार आठशे पंचवीस. ठीक आहे, आणि इथं महिरपी कंस आहे, बरोबरचं चिन्हाखाली बरोबरचं चिन्ह द्या. आता यामध्ये पुढचं उत्तर बघा काय काढायला पाहिजे आपण. हम्म त्याच्यानंतर आता यांची प्रथमतः बेरीज करायला पाहिजे. सतरा हजार पाचशे चौसष्ट अधिक तेवीस हजार चारशे त्र्याऐंशी, इथं प्रथमतः आपण बेरीज करून घेऊया. सतरा सतरा हजार पाचशे चौसष्ट सतरा हजार पाचशे चौसष्ट अधिक किती तेवीस हजार चारशे त्र्याऐंशी, तेवीस हजार चारशे त्र्याऐंशी याची बेरीज करा. चार आणि तीन सात, सहा सहा बारा तेरा चौदा, पाच आणि एक सहा आणि चार दहा, हातचा गेला एक, सात आणि एक आठ, नऊ दहा अकरा, एक दोन आणि दोन चार, एक्केचाळीस हजार सत्तेचाळीस. उत्तर किती आलं याचं? एक्केचाळीस हजार सत्तेचाळीस. त्याच्यामधून वजा पाचशे पन्नास करा, डायरेक्ट आपण इथं सोडूया. वजा पाचशे पन्नास करा, एक्केचाळीस हजार सत्तेचाळीस वजा पाचशे पन्नास म्हणजे सात मधून सात गेले, पाच मधून चार वजा होत नाही, म्हणून इथं किती झाले? हा, इथं काय करायला पाहिजे, इथं नऊ झाले, त्यानंतर इथं शून्य झाला. ओके, इथं झाले चौदा, चौदातून पाच गेले, चौदातून पाच गेले, उत्तर आला नऊ, नऊ मधून पाच गेले चार, त्यानंतर इथं शून्य आणि इथं चाळीस हजार चारशे सत्त्याण्णव. एवढ्या या चौकटी कंसाचं उत्तर आलेलं आहे चाळीस हजार चारशे सत्त्याण्णव, म्हणजे एक लाख त्रेपन्न हजार, एक लाख त्रेपन्न हजार सॉरी पंधरा लाख छत्तीस हजार नऊशे अठ्ठावीस वजा हा चौ महिरपी कंस, याचं उत्तर काढलेलं आहे आपण चाळीस हजार चारशे सत्त्याण्णव. त्यानंतर अधिक सात लाख तेरा हजार आठशे पंचवीस चौकटी कंस पूर्ण. मित्रांनो या ठिकाणी हा चौकटी कंस दिलेला आहे, बरोबर आहे. म्हणजे प्रथमतः आपल्याला काय करावं लागणार आहे, यांची बेरीज करून घ्यावं लागणार आहे. यांची काय करावं लागणार आहे, बेरीज करून घ्यावी लागणार आहे. ओके, चाळीस हजार चारशे सत्त्याण्णव, चाळीस हजार चारशे सत्त्याण्णव अधिक अधिक किती आहे, सात लाख तेरा हजार आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, त्यानंतर इथं तेरा, सात, सात आणि पाच बारा, नऊ आणि एक दहा, नऊ आणि एक दहा आणि दोन बारा, चार आणि एक पाच, आठ आणि पाच तेरा, तीन आणि एक चार, चार आणि एक पाच, किती आला, सात लाख चोपन्न हजार तीनशे बावीस, सात लाख चोपन्न हजार तीनशे बावीस उत्तर आलेलं आहे. सात लाख चोपन्न हजार तीनशे बावीस बरोबर पंधरा लाख छत्तीस हजार नऊशे अठ्ठावीस वजा याचं उत्तर आपण इथं काढलेलं आहे सात लाख चोपन्न हजार तीनशे बावीस. आता हे वजाबाकी जे आहे ना, ते वजाबाकी इथं करून बघूया आपण. पंधरा लाख छत्तीस हजार नऊशे अठ्ठावीस वजा सात लाख चोपन्न हजार तीनशे बावीस, तीनशे बावीस आणि इथं चोपन्न आणि इथं सात, यांच्यात वजाबाकी करायची आपल्याला. आठ मधून दोन गेले सहा, दोन मधून दोन गेला शून्य, बरोबर आहे. नऊ मधून तीन गेला सहा, सहा मधून चार गेले दोन, तीन मधून पाच वजा होत नाहीत म्हणून इथं हातचा घेऊया. मग इथं किती झाले तेरा, तेरा मधून पाच गेले आठ, तेरा मधून पाच गेले आठ, चार मधून सात वजा होत नाही शून्य झाले, चौदातून सात गेले सात, बरोबर. सात लाख ब्याऐंशी हजार सहाशे सहा, सात लाख ब्याऐंशी हजार सहाशे सहा याचा स्क्रीनशॉट जो आहे ना मित्रांनो, स्क्रीनशॉट काढून घ्या. सात लाख ब्याऐंशी हजार सहाशे सहा या पद्धतीने याचं उत्तर काढायचं आहे. मित्रांनो परत एकदा मी हे उदाहरण समजून सांगतो. काय आहे की प्रथमतः हा जो चौकटी कंस आहे ना, हा चौकटी कंसाचा विचार, महिरपी कंसाचा विचार, या सर्व कंसांचा आपल्याला विचार करावा लागतो. यामध्ये प्रथमतः सर्वात लहान, सर्वात आतला जो कंस आहे ना, तो आतला कंस सोडून घ्या. आता इथं काय दिलेलं आहे, हा आतला कंस आहे, यांची प्रथमतः आपण बेरीज केली, ती किती आलेले तर सतरा हजार पाचशे चौसष्ट अधिक तेवीस हजार चारशे त्र्याऐंशी वजा, सॉरी यांची वजाबाकी करून घ्या, पाचशे पन्नास आलेलं आहे. ओके, यांची वजाबाकी पाचशे पन्नास आलेली आहे. प्रत्येक उदाहरण जे आहे ना ते पायरी पायरीनं आपल्याला सोडवावं लागतं, तरच गुण मिळतात, अन्यथा गुण मिळत नाही. त्यानंतर काय केलं, या दोघांची बेरीज केली, त्याच्यामधून हे वजा केलं आणि त्याचं उत्तर आलंय चाळीस हजार चारशे सत्त्याण्णव. तुमच्याजवळ कच्चं काम असतंय, त्या परीक्षेमध्ये तुम्हाला पाठीमागचा पेज जे आहे ते कच्च्या कामासाठी दिलं जातं. बाजूला तुम्हाला असं कच्चं काम केल्याशिवाय त्याची उत्तरच काढता येणार नाही. लक्षात आलं? त्यानंतर हे इथं याचे हे हा चौकटी कंस सोडवला, त्याचं उत्तर हे आलं. त्याच्यामध्ये अधिक हे केल्यानंतर उत्तर आलेलं आहे सात लाख चोपन्न हजार तीनशे बावीस. यांची वजाबाकी केली सात लाख ब्याऐंशी हजार सहाशे सहा. अशा पद्धतीचं साधारणतः तीन मार्क किंवा दोन मार्काला अशा प्रकारचं उदाहरण जे आहे ते विचारलं जातं. ठीक आहे, याच्यावर आधारित काही उदाहरणं आहेत, आपण ती नंतर सोडवून पाहूया. Okay, thank you.